नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता विद्यार्थ्यांना प्रवासासाठी जो काही खर्च आहे ते शासन आता देणार आहे. याबद्दलचा वाहतूक भत्ता जो आहे तो विद्यार्थ्याला दिला जाणार आहे. याबद्दलचा एक शासनाचा निर्णय आलेला आहे. शासनाचा GR काय सांगतो ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्ही पाहू शकताय, केंद्र शासनाचा बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायदा 2009 व त्या अनुषंगाने तयार करण्यात आलेल्या महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2011मधील तरतुदीनुसार विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा अनुज्ञेय करण्याकरिता वसतिस्थाने घोषित करण्याबाबतचा हा GR Maharashtra शासनातर्फे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यातर्फे हे काढण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. आता या GRमध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे, कोणाला याचा फायदा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण पुढे पाहूया. शासन निर्णय काय म्हणतो पहा. केंद्र शासनाचा बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायदा 2009च्या अनुषंगाने राज्य शासनाने महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2011 पारित केले असून या नियमामधील परिशिष्ट 1 मध्ये भाग 3मधील कलम 4 पोट कलम 3नुसार ज्या ठिकाणी पोट कलम 1 अंतर्गत खंड क नुसार इयत्ता पहिली ते पहा इथे इयत्ता पहिली ते पाचवी या इयत्तांमध्ये शिकणाऱ्या बालकांबाबत वस्ती नजीकच्या 1 किलोमीटर एवढ्या आणि चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत, तसेच खंड ख नुसार इयत्ता सहावी ते आठवीमध्ये शिकणाऱ्या बालकांबाबत वस्ती नजीकच्या 3 किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत शाळा उपलब्ध नाही, तसेच 5 किलोमीटरच्या अंतराच्या आत माध्यमिक वर्गात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाळा उपलब्ध नाही, अशा राज्य शासनाने किंवा स्थानिक प्राधिकरणाने ठरवून दिलेल्या लहान वस्तीमधील बालकांकरिता शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण देण्याच्या प्रयोजनार्थ वाहतूक भत्ता उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील ग्रामीण व शहरी क्षेत्रातील एकूण 3341 वसतिस्थाने व एकूण 20,422 विद्यार्थी संख्या सोबत जोडलेल्या ॲनेक्चर ए, ॲनेक्चर बी व ॲनेक्चर सीमध्ये नमूद केल्यानुसार सन 2025-26 या वर्षासाठी पात्र ठरविण्यात आली आहे. तुम्ही इथे पाहू शकताय दुसरा पॉईंट, इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना वसतिस्थानाच्या निवासस्थान म्हणजेच तुमचं जे काही निवासस्थान आहे त्याच्या 1 किलोमीटरच्या परिसरात आणि इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांच्या वसतिस्थानाच्या म्हणजेच तुमच्या घराच्या ठिकाणापासून 3 किलोमीटरच्या परिसरात इयत्ता 9वी आणि इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिस्थान जे आहे ते 5 किलोमीटरच्या परिसरात शाळा उपलब्ध नसल्यामुळे <coughs> विद्यार्थ्यांना शाळेत जाता यावे यास्तव विद्यार्थ्यांना वाहतूक भत्ता देण्यासाठी सन 2025-26 या वर्षासाठी सदरची वसतिस्थाने घोषित करण्यात येत आहेत. सदर योजनेतील विद्यार्थ्यांना वितरित करावयाची अनुदेय रक्कम ही विद्यार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे जमा करण्यात येणार आहे, हे इथे सांगण्यात आलेलं आहे. या शासन निर्णयामुळे कोणतीही शाळा बंद केली जाणार नाही, हा याचा फायदा होणार आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.